असं म्हणतात की प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ असतं, मात्र काही व्यक्ती प्रेमामध्ये अशा काही गोष्टी करून बसतात की त्या माफ करण्यालायक नसतात. असाच एक कांड केलाय एका महिला पोलिसाने. स्वार्थी प्रेमामध्ये तिने क्रूरपणाच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. नवीन जोडीदार मिळताच या महिला पोलीस कॉन्स्टेबलने जुन्या प्रियकरासोबत धक्कादायक प्रकार केलाय. ही घटना आहे मध्य प्रदेशमधील राजगडमधील. राजगडमध्ये एका पोलीस सब इन्स्पेक्टरला एका महिला पोलीस कॉन्स्टेबलसोबत प्रेम करणं खूपच महागात पडलंय. एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशीच ही घटना सध्या समोर आली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे याचाच संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. राजगड जिल्ह्यातील एका पोलीस ठाण्यात कार्यरत असणाऱ्या पोलीस सब इन्स्पेक्टर दीपांकर गौतम याला त्याचीच प्रेयसी असणारी महिला पोलीस हवालदार पल्लवी सोलंकी हिने 10 सप्टेंबरला दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हायवेवर भेटण्यासाठी बोलावलं. Police sub inspector Dipankar Gautam हे आपल्या बाईकवरून पल्लवीला भेटण्यासाठी हायवेवर आले. मात्र ते हायवेवर येताच पल्लवीने आपल्या कारने दुचाकीवर बसलेल्या दीपांकर गौतम याला चिरडलं. या घटनेमध्ये दीपांकर गौतम यांचा मात्र जागीच मृत्यू झालेला होता. सुरुवातीच्या तपासामध्ये पोलिसांनाही हा प्रकार अपघाताचा असल्याचं वाटलं होतं. मात्र या भयंकर हत्याकांडात दुसरं तिसरं कोणी नसून महिला पोलीस हवालदार पल्लवी सोलंकी हीच असल्याचं पोलीस तपासात पुढं आलं. त्यानंतर मात्र या घटनेला वाचा फुटली आहे. तर हे प्रकरण असं आहे की पल्लवी सोलंकी आणि police sub inspector Dipankar Gautam यांचं काही महिन्यांपासून प्रेम प्रकरण सुरू होतं. एकाच पोलीस ठाण्यात काम करत असल्यामुळे त्यांचं सूत जुळलं होतं. त्यांचे सुरुवातीचे काही महिने अगदी आनंदात गेले होते. मात्र पल्लवीचा पूर्वीचा बॉयफ्रेंड असलेला करण ठाकूर याने पुन्हा एकदा पल्लवी सोलंकी हिच्याशी सलगी वाढवली होती आणि त्यातूनच पल्लवी सोलंकी आणि करण ठाकूर यांचे जुने प्रेम प्रकरण पुन्हा एकदा नव्याने सुरू झालेलं होतं आणि त्यामध्ये अडथळा ठरत होता तो police sub inspector Dipankar Gautam यांचा. पल्लवी आणि करण यांच्या प्रेम प्रकरणाची माहिती कळताच police sub inspector Dipankar Gautam यांनी करणला तिच्यापासून दूर राहण्याची धमकी देखील दिलेली होती. मात्र आता police sub inspector Dipankar Gautam यांची आपल्या प्रेमामध्ये मोठी अडचण होतीये हे मात्र पल्लवी आणि करणच्या लक्षात आलेलं होतं. मग त्यांनी रचला एक रक्तरंजित डाव.
10 सप्टेंबरच्या दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास पल्लवीने सब इन्स्पेक्टर असलेल्या दीपांकर गौतम यांना हायवेवर भेटण्यासाठी बोलवलं. त्यानंतर पल्लवी ही करणसोबत तिच्या कारमध्ये अगोदरपासूनच बसलेली होती. जेव्हा दीपांकर गौतम हे हायवेवर पोहोचले तेव्हा अगोदरपासूनच आपल्या बॉयफ्रेंडसोबत तयारीत असलेल्या पल्लवीने आपल्या कारने दीपांकर गौतम यांना भयानकपणे चिरडलं. या घटनेमध्ये दीपांकर गौतम यांचा मात्र जागीच मृत्यू झालेला होता. त्यानंतर पल्लवीचा बॉयफ्रेंड असलेला करण ठाकूर हा थेट पोहोचला राजगडमधील पोलीस ठाण्यात आणि त्याने आपल्या हातून हायवेवर अपघात घडल्याचं पोलिसांना सांगितलं. सुरुवातीला पोलिसांनाही हा अपघात असल्याचं प्रथमदर्शनी लक्षात आलेलं होतं. मात्र या घटनेचा CCTV video पोलिसांनी तपासताच यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे हे पोलिसांच्या लक्षात आलेलं आणि त्यानंतर करण ठाकूरची पोलिसांनी कसून चौकशी करायला सुरुवात केली. त्यानंतर मात्र करण ठाकूरने आपला गुन्हा पोलिसांकडे कबूल केला आणि यामध्ये आपली प्रेयसी असणारी पोलीस कॉन्स्टेबल पल्लवी सोलंकी हिने आणि आपण मिळून ही हत्या केल्याची त्याने पोलिसांसमोर कबुली दिली. यानंतर पोलिसांनी दोघांनाही अटक करून त्यांची रवानगी आता पोलीस कोठडीत केली आहे.